वक्त्याच्या तात्पर्याचा विषय पाहिजे आणि शक्याशी संबंध पाहिजे. लक्ष देत आहे सगळेजण? केवळ शक्याशी संबंध त्याला लक्षण असं म्हणावं तर गंगापदाचं शक्य कोण आहे कृष्णा? गंगापदाचं शक्य कोण आहे? तुला सांगणं शक्य नाही का प्रसाद? बरोबर, तो प्रवाह. आणि मग शक्याशी संबंधित लक्षणा एवढा जर अर्थ केला तर त्या प्रवाहातले पाण्यातले मासे शक्याशी संबंधित आहे, त्यात असणारे दगड हेही शक्याशी. मग दगडाला माशाला सुद्धा लक्षणा तिथं आहे असं म्हणावं. पण मग गंगायाम घोष लाईट गेली काय? मग तो जो घोष म्हणजे जो वाडा आहे तो माशावर राहू शकते का? दगडावर राहू शकते का? मग दगड किंवा मासा लक्षण आहे का? आहे. पण मग त्यासाठी म्हणून पुरं लक्षण केलं की शक्याशी संबंधी असं नाही, तर वक्त्याच्या तात्पर्याचा विषय पाहिजे आणि मग शक्याशी संबंधी पाहिजे. दगड शक्याशी संबंधी आहे, मासा शक्याशी संबंधी आहे, पण काठ मात्र शक्याशी संबंधी असून वक्त्याच्या तात्पर्याचा ते काय आहे? विषय आहे. मासा शक्याशी संबंधी नाही का?
आहे.
पण हा हे महत्वाचं आहे. कळालं? चला तो पद से यातही गंगा पद से तात्पर्य का विषय नहीं, यातही गंगा पद से लक्षित नाही. कळालं का? मग गंगा पदाने मासा किंवा पाण्यातील दगड लक्षित आहेत का ऋषी? का नाही सांग?
वक्त्याच्या तात्पर्याचा विषय नाही.
बरोबर. शक्याशी संबंधी आहेत का?
काही
आहेत. शक्य आहे प्रवाह, त्याच्याशी संबंधी आहेत, पण वक्त्याच्या तात्पर्याचा काही नाही, ते नाही.
विषय नाही.
चला, इस रीति से द्विरेफ पद के शक्य का संबंधी तो भ्रमर पद है. द्विरेफ पदाचं शक्य कोण रे? दोन र, दोन र, आणि त्याच्याशी संबंधी भ्रमरपद आहे. मग द्विरेफ पदाचं शक्य कोण आणि त्याच्याशी संबंधी कोण? मग भ्रमरपद शक्य संबंधी आहे की नाही? पण वक्त्याच्या तात्पर्याचा विषय आहे का? भ्रमरपद आवाज करून राहिला का?
आवाज तर भृंगा करू राहिला, म्हणून शक्य संबंधी आहे, पण ते वक्त्याच्या तात्पर्याचा म्हणून त्याला काय नाही म्हणता येत की त्याची म्हणजे द्विरेफ पदाची भ्रमर पदाच्या ठिकाणी लक्षणा म्हणता येत नाही.
नाही.
दोन र या शक्याशी संबंधी भ्रमर पद आहे तरी पण तात्पर्याचा विषय नसल्यामुळे ते लक्ष म्हणता येत.
नाही.
संबंध तो भ्रमर पद है, परंतु द्विरेफ पद से केवल भ्रमर पद का बोध श्रोता को हुए, केवल केवल भ्रमर पद का बोध श्रोता को होवे ऐसा वक्ता का तात्पर्य नहीं. कळालं ना? द्विरेफ पदाने भ्रमर पदाचा बोध व्हावं श्रोत्याला असं वक्त्याचं मनोगत आहे का? वक्त्याचं मनोगत तर आहे डायरेक्ट भृंग्याशी, हे तुमचं काही लक्षणीत बसत नाही, तात्पर्य नहीं.
नाही.
किंतु द्विरेफ पद से भ्रमर पद के शक्य मधुप का बोध श्रोता को होवे ऐसा वक्ता का तात्पर्य है. पटलं ना? द्विरेफ पदाने डायरेक्ट काय कळायला पाहिजे? भृंगा, इथपर्यंत तात्पर्य आहे. मधु पिनारा, मधु पिबती यह स मधुपः. यातै द्विरेफ पद के शक्य का संबंधी भी भ्रमर पद है. द्विरेफ पदा के शक्य का संबंध, द्विरेफ पदाचं शक्य कोण? दोन र, आणि त्याच्या संबंधी बी भ्रमर पद आहे, संबंधी आहे. परंतु तत्र देयम परंतु इति दलम, परंतु वक्ता के उक्त तात्पर्य का विषय नहीं होने ते, परंतु तत्र न दृश्यते, अहम उक्तवान लिखितम न वारे. ते द्विरेफ पद से लक्षित भ्रमर पद नाही, म्हणून द्विरेफ पदाने लक्षित भ्रमर पद आहे का? नाही. पटून राहिलं ना तुमच्या जीवाला? द्विरेफ पदाने भ्रमर पद लक्षित का नाही? कोण सांगेन? हातवर करा. द्विरेफ पदाने लक्षित भ्रमर पद का नाही? कोण सांडन? अक्षय सांड रे.
कारण ते वक्त्याच्या तात्पर्याचा विषय नाही.
काय तुला ओलांडलं का त्याचं? त्यांना तुला ओलांडलं का त्याचं? म्हणजे रिकामी जागा आहे याच्यामध्ये, आहे की नाही? ते आमच्याकडे लय झालं, तुमच्याकडे आहे का असं? सवय जर लागली याची त्याला असं तसं म्हणत नाहीत का? नाही असं म्हणतात काय?
गोष्ट खाली केलं काम.
नाही मग आम्ही ॲडव्हान्स आहे. आमच्याकडे म्हणते बाप्पा काय त्याच्यासारखा बोलते, काय त्याच्यासारखी नोकरी करते, त्या यानं त्याचं मूत ओलांडलं वाटते असं म्हणतात.
मला एक उभी आठवत नव्हती, थोडीशी आठवत होती. विषयांध झाले. मी म्हटलं सुरुवात काय या उभीची बाबाजी तिथं. मग कोण अजून एक तुकडा सांगला, म्हणलं एवढं सांगून काय आहे, पूर्ण कर की म्हणलं. मी एका बाईन पुरी केली, बसेल एका बाई, म्हणलं पा म्हणलं असंच ते आळंदी एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. आणि हेच जर म्हणलं आळंदी सोडून दुसरीकडे असतं तर आठवत नाही का ते, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, जाय तोच कर कीर्तन मग चाललो सुपंथ, अवघे धरू सुपंथ. परंतु वक्ता के उक्त तात्पर्य का विषय नहीं होने ते द्विरेफ पद से लक्षित भ्रमर पद नहीं. द्विरेफ पदाने लक्षित भ्रमर पद आहे का? और किसी रीति से द्विरेफ पद से लक्षित भ्रमर पद है. किसी रीति से तुझा अर्थ कळेल तुम्हाला, तुष्यतु दुर्जन न्याय. किसी रीति से चा अर्थ काय? तुष्यतु दुर्जन, जे गणितात बसत नाही पण येड्याच्या समाधानासाठी मानणं, याला तुष्यतु दुर्जन न्याय म्हणतात. तुष्यतु दुर्जन न्याय. ए बरं, तुष्यतु दुर्जन न्याय याला म्हण सांगा बरं, म्हण. अरे वा, हातवर केला चला, हा हातवर ठेवा, हातवर ठेवा. तुष्यतु दुर्जन न्याय याला म्हण सांगा, म्हण. मी ना तीन म्हणलं की दोघं जण सारखे सांगा, 1 2 3.
गेला गावन 13वा महिना.
अरे वा, हेला गामन 13वा महिना.
महिना.
एक जण म्हणले का रे ह्याला काय दिन बरं हा, ह्याच्याकडे बघ खाऊन पिऊन संड होलं ते आलं घरी, वगार देईन की हेलगड देईन? एक येडं म्हणते. आणि त्याजवळ असं अक्षासारखं शाळेनं उभं होतं तुम्हाला, अरे काय दिन म्हणते, म्हणजे म्हैस दिन की हेलगड दिन. अक्ष म्हणते अरे भैया किरण, हेला गामन नसते राहत. किरण म्हणलं ये येड, मला माहित नाही का? मला माहिती आहे, पण काय दिन विचारू राहिलो. आता काही ऐकायलाच तयार नाही. मग अक्षय म्हणते हेलगड दिन, मला असं वाटते 13वा महिना चालू असेल. किती महिना चालू असेल होईल का समाधानी ते, म्हणजे दिन तर उशिरा बी नाही देणार, 6 महिने असते की नाही, कोण मग म्हैस तो 10 महिने राहत असते बुवा, 10 महिन्यांनी ती व्याते. अरे ते म्हशीच आहे, ह्याला 15 महिने झाले, 13 महिने झाले, आता किती महिने उरले? 2 महिने उरले. त्याला जुने लोक सांगायचे ना ते, पाण्याला आग लागली तर मासे कुठे चढतील. एक जण काय म्हणते, पाण्याला आग लागली तर मासे कुठे चढतील. किरण म्हणला अक्षय, किरण काय म्हणला, पाण्याला आग लागली तर मासे कुठे चढतील. अक्षय म्हणला अरे पाण्याला आग लागत नसते. किरण म्हणला मला का तू येडा समजित आहे, आता मला का समजत नाही काय? आता मागं आमच्या आजोबाने बिडी ओढून ते कापसाला आग लागली होती तर ते पाण्यानं इजवते आम्ही, म्हणजे पाणी आग इजवते, पाण्याला आग लागत नसते मला आधीच माहिती आहे. पण मी काय म्हणलं तुला, जर समजा लागली तर अरे तू काय कर आता, तूच सांगून राहिला की बिडीनं आग लागली होती, पाण्याने इजवलती, तू पुन्हा म्हणतं पाण्याला आग लागली तर. हो ना, मी काय जर जर तू शिकला नाही का रे व्याकरणात? जर तरची भाषा शक्यार्थ विद्यार्थी बोलत असतात. कमाल आहे बा. मी म्हणतो काय लागली का? मी म्हणतो जर लागली तर. अक्षय म्हणते भाऊ म्हणते पाणी ते मासे झाडावर चढतील. अक्षय काय म्हणला पाणी कुठं, मासे कुठं चढतील? झाडात. आता याच्या फुल डिग्र्या व्हायला होत्या किरणच्या. किरण म्हणते झाडावर चढतील. झाडावर चढायला काय ते का बैल आहेत का? मासे झाडावर चढायला ते काय बैल आहेत का? अक्षय उपाशी घरी चालला लागला, कारण नका रे, त्याला अंदाज लागत नाही, तो त्याच्या त्याच्या मस्तीत असते. त्याचं काही त्याला कोणाच घेणं नाही, तो त्याच्या मस्तीत, त्याला काही दिसत नाही काही, मग त्याची त्याची मस्ती असते. तुमचं कुठपर्यंत आलं त्याला काहीच माहित नाही. तर कळाला का मग? तुष्यतु दुर्जन्य इस किसी रीती से द्विरेप ज्योतिषाचार्य बोल रहे हाँ, और किसी रीति से द्विरेप पद से लक्षित भ्रमर पद है. किसी रीति से अर्थ काय कळाला? तुष्यतु दुर्जन्य उग ठीक आहे बा, समाधानासाठी ह्याला का म्हण 13. इस वार्ता को मानी लेवे तो भी, जरी द्विरेफ पदाने भ्रमर पद लक्षित मांडलं, तसं तर ते शक्य संबंधी आहे, पण ते काही नाही वक्तृ तात्पर्याचा विषय नसल्यामुळे ते लक्षित होत नाही, पण मांडलं 13वा महिना चालू आहे. तो भी भ्रमर पद की मधुप में शक्ती आहे ना, लक्षणा कुठे आहे? आपल्याला आलं काय पाहिजे? लक्षित.
परमेश्वर महाराज पायपात खूपच चांगली वाजत आहे.
असं असं आपल्याला तर काय पाहिजे? लक्षिताची. मग लक्षित कोण आहे? भ्रमरपद. एक तर ते लक्षित नाही आहे, पण तुष्यत दुर्जन्य आहे मांडलं. मग त्या भ्रमर पदाची भ्रमराच्या ठिकाणी शक्ती आहे, पुरुषोत्तम पदाची या अर्थाच्या ठिकाणी शक्ती आहे, किरण पदाची या अर्थाच्या ठिकाणी शक्ती आहे. तसं भ्रमर या पदाची भृंग्याच्या ठिकाणी काय असणार? मग लक्षणा कुठे? लक्षित लक्षणा कुठे? लक्ष एक तर लक्षितच नाही, पण तुष्यत दुर्जन्याने मांडलं, पण तो पुऱ्या परीक्षा पास व्हायला पाहिजे पुढचा. तो म्हणेल मग ते मांडलं तर हे बी मानणं. लक्षित नसताना लक्षित मांडलं की नाही भ्रमरपद, मग हेही मानून टाक, झालं लक्षित लक्षणा. कळलं का रे?
पद की मधुप में शक्ति है, या ते ताकि लक्षणा कथन असंगत है. इस रीति से लक्षितस्य नाम भ्रमरपदस्य लक्षणा इति लक्षित लक्षणा. इस रीति से षष्ठी समास का अर्थ उक्त उदाहरण में संभवे नाही. म्हणून जे उक्त उक्त उदाहरण म्हणजे रे विरेफो रौती या उदाहरणामध्ये संभवत नाही. मग दुसऱ्या उदाहरणात पहा बरं, सिंहो देवदत्त या उदाहरण में भी उक्त अर्थ संभवे. या उदाहरणामध्ये सुद्धा उक्त अर्थ म्हणजे रे लक्षितस्य लक्षणा इति लक्षित लक्षण हे संभवत नाही.
लक्षणा.
कसं नाही संभवत पहा, सिंह वृत्ती शूरतादि सिंह शब्द के शक्य संबंधी तो है. बघा माझ्याकडे लक्ष द्या, सिंहो देवदत्त, सिंह पदाचं शक्य कोण?
शूरता.
हा
शूरता.
शूरता. सिंह म्हणले की शूरता आता पागलच आहे. सिंह शब्दाचं शक्य कोण? स्वतः सिंहच. ऋषी पदाचं वाच्य काय? ऋषी पदाचं वाच्य काय? उघडा उघडा. ऋषी पदाचं वाच्य काय? ऋषी. तसं सिंह शब्दाचं वाच्य काय? सिंहाशी संबंधी आहे शूरता क्रूरता. म्हणजे शक्य कोण झालं सिंह शब्दाचं?
सिंह.
सिंह. मग शक्याशी संबंधी शूरता आहे की नाही? पण ते शूरता लक्षित नाही ना, कारण वक्त्याच्या तात्पर्याचा विषय थोडी आहे. सिंह वृत्ती शूरतादिक सिंह शब्द के शक्य संबंधी तो है, परंतु सिंह शब्द से शूरतादिकन का बोध श्रोता को हुए ऐसा वक्ता का तात्पर्य नहीं, किंतु सिंह शब्द से सिंह सदृश पुरुष का बोध श्रोता को हुए ऐसा वक्ता का तात्पर्य हुए है की नहीं?
नाही.
वक्त्याचं तात्पर्य तर सिंहासारखा असणारा जो देवदत्त आहे त्याच्यामध्ये तात्पर्य. यात शक्य संबंधी भी शूरतादिक गुण उक्त तात्पर्य के विषय नहीं होने थे सिंह शब्द से लक्षित नहीं, और किसी रीति से सिंह शब्द से लक्षित शूरतादिक मान. किसी रीति से म्हणजे तेच काय, हा पुष्यत दुर्जन याको मानी लेवे तो भी तिनका लक्षणा कहना विरुद्ध है. काय ते शक्ती और लक्षणा. बघा माझ्याकडे लक्ष, एक तर सिंह शब्दाची शूरतादिकांच्या ठिकाणी लक्षणा आहे का?
नाही. बरं, तुष्य तू दुर्जन न्यायाने मानली तर त्या श्रुताधिकाची लक्षणं करायला लागेल. आता लक्षितस्य शक्य नाही श्रुताधिकाची लक्षणं का नाही? कारण लक्षणा हा शब्दाचा धर्म आहे. वर्णात्मक शब्द अ ब क ड क ख ग, श्रुताधिक गुण आहे, ते शब्द थोडी आहे. त्यामुळे लक्षणा कोणाची होत असते? शब्दाची होते. श्रुताधिक गुणाची कशी काय होणार? शक्ती और लक्षणा वर्णात्मक शब्द की होवे, श्रुताधिक गुण शब्दरूप नहीं, या तो तिनकी शक्ति व लक्षणा संभव है. इस रीति से लक्षितस्य नाम भ्रमर पदस्य लक्षणा लक्षित लक्षणा और लक्षितस्य नाम श्रुतादि गुण समुदायस्य लक्षणा लक्षित लक्षणा, इस प्रकार का अर्थ षष्ठी समास मानी के हुए है. या अर्थ में शक्य के परंपरा संबंध का लक्षित लक्षणा शब्द से बोध हुए नहीं. म्हणून हे जमते का? लक्षितस्य लक्षणा असा षष्ठी तत्पुरुष समास केला तर द्विरेफो रवती या उदाहरणातही जुळत नाही आणि सिंह देवदत्त यातही जुळत नाही. पूर्वोक्त दोनों उदाहरणों में शक्य का परंपरा संबंध तो मधु और पुरुष में है. शक्याचा बघा, द्विरेफो रवतीमध्ये शक्य कोण आहे? भ्रमरपद नाही, भ्रमरपद नाही, दोन र, दोन रचा परंपरा संबंध मधुबाच्या ठिकाणी आणि सिंहदेवदत्तामध्ये शूरदाधिकांचा पुरुषाशी परंपरा पुरुष में परंपरा संबंध है, बरोबर है. पूर्वोक्त रीति से लक्षित लक्षण शब्द का योग अर्थ संभव नहीं, तथापि या वक्षमान रीति से लक्षित लक्षण शब्द का योग अर्थ षष्ठी समास मानी के शक्य का परंपरा संबंध ही संभव है. यद्यपि वक्ता के तात्पर्य का विषय शक्य संबंधी लक्षित शब्द का अर्थ है. हा बघा, ठीक आहे, तुम्ही ज्या पद्धतीनं लावून पाहिलं लक्षिताची लक्षणा हे द्विरेफोरवती आणि सिंहदेवदत्त दोन्ही उदाहरणामध्ये जुळत नाही. पण आता षष्ठी तत्पुरुष समास करायचा आणि त्यात पुन्हा भागत्याग लक्षणा करायची आणि मग अर्थ जुळतो. आता पुरो षष्ठी तत्पुरुष समासामध्ये भागत्याग लक्षणा करतात, तृतीय तत्पुरुष समासामध्ये भागत्याग लक्षणा करतात आणि कर्मधारायामध्ये भागत्याग लक्षणेचं काम नाही. लक्षित लक्षणा शब्दाचा अर्थ जुळून टाकणार, असं हे पूर्ण पानभर चालणार आणि प्रकरण संपणार. प्रकरण म्हणजे हे हे ते उद्या बघू. ओम.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य.
पूर्णमादाय.
किती वेळ झाला?
18 20.
फटक.